नमस्कार, मी प्रीती, मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मराठा आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी लावून धरत आपला निर्धार कायम ठेवला आहे. इतकंच नाही तर जरांगेंनी चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटमच सरकारला दिला आहे. अशातच आज मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले, चोवीस डिसेंबर नंतर सरकारला एकही दिवस वाढवून देणार नाही. आता माघार नाही. सरकारने कायदे तज्ज्ञांच्या सल्ल्याने चोवीस डिसेंबर पर्यंतची वेळ मागून घेतली आहे. त्यामुळे जे ठरलंय त्यानुसारच सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. तर आता देवही आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही, असेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवदूताप्रमाणे धावून आल्याने एका व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. या व्यक्तीसह अन्य तिघांना मदत करून मुख्यमंत्र्यांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल केलं. मुख्यमंत्र्यांनी जखमींवर उपचार करण्याचे निर्देश संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांना दिले. मुंबईतून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ बाजार गावातील सोलर अनार्टमेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा आढावा घेऊन पुन्हा नागपूरकडे परतत असताना गोंडखैरीच्या बसस्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. त्याचवेळी त्या ट्रकला एक वेगवान कारही येऊन धडकली. त्यातही गाडीतले काही जण जखमी झाले आहेत. भिवंडीमध्ये छगन भुजबळ यांच्या नेतृत्वातील ओबीसी मेळावा पार पडला, पण वर्ध्याप्रमाणे भिवंडीमध्येही अल्प प्रतिसाद मिळाल्याने ही सभा चर्चेत राहिली. तर भाषण थांबवल्याने मंचावर नाराजी नाट्य पाहायला मिळालं. काल वर्ध्यात नव्वद टक्के खुर्च्या रिकाम्या पाहायला मिळाल्या, तर भिवंडीमध्येही पन्नास टक्के सभास्थळ रिकामं होतं. नियोजित वेळेनुसार ही सभा तीन वाजता होणार होती, पण भुजबळच या सभेला सव्वा सहा वाजता पोहोचले आणि प्रत्यक्ष सभेला सुरुवात झाली. या सभेत मान अपमान नाट्यही रंगलं. ओबीसी सभेला आगरी सेनेचे अध्यक्ष राजाराम साळवी हे देखील हजर होते. ज्यावेळी सभास्थळी भुजबळ पोहोचले तेव्हा साळवी यांचं भाषण सुरू होतं, मात्र एका चिठ्ठीद्वारे भाषण आटोपतं घेण्यास सांगितलं. त्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीआधी जुन्या पेन्शनची मागणी लावून धरावी, जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीवर प्रकाश आंबेडकर यांनी असं भाष्य केलं आहे. प्रकाश आंबेडकर असेही म्हणाले की येत्या मार्च एप्रिल महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होतील आणि निवडणुकीची आचारसंहितेच्या नावाखाली मतदान आणि मतावर आपला परिणाम होणार, त्यामुळे जुन्या पेन्शनची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपला मुद्दा लावून धरावा असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी जुन्या पेन्शन मागणाऱ्या संघटनेला केले आहे. आमदार खासदार यांच्या भानगडी काढणार म्हणून सांगितल्यावर धातूर मातूर चर्चा झाल्याचे आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी सलीम कुत्तासोबत पार्टी केल्याचा गंभीर आरोप नितेश राणे यांनी केला. तर सुषमा अंधारे यांनी याच पार्टीत भाजप नेते गिरीश महाजन हजर असल्याचा दावा केला. यावर गिरीश महाजन यांनी भाष्य केलं आहे. ते म्हणाले, कोण सलीम कुत्ता हे मला माहित नाही, मात्र त्या पार्टीमध्ये बडगुजर डान्स करताना दिसत आहेत. त्याबद्दल चौकशी समिती नियुक्त करण्यात आली असून चौकशी सुरू आहे. चौकशी जे काय आहे ते समोर येईल. पुढे त्यांनी असेही म्हटले आहे, नाशिकचे मोठे सर्व मौलाना लग्नात होते. त्या सर्वांनी आम्हाला आग्रहाचे आमंत्रण दिलं होतं. या लग्नामध्ये समोरचे लोक जे आक्षेपार्ह होते ते आम्हाला माहित नाही, पण ज्यांनी माझ्यावर आरोप केले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आहे, असे गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे.